आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज साली लोकसभेचं पहिलं तिकीट कोणी दिलं दिल्लीमध्ये तुमच्या अस्तित्वाची ओळख कोणी करून दिली हाताला धरून दिल्लीमध्ये कोणी फिरवलं या सगळ्याचा मी व्यक्तिगत साक्षीदार आहे भले बाकीच्या पक्षातल्या लोकांना माहीत नसेल सगळं तुम्ही लोकसभेत पडलात त्याच्यानंतरही तुम्हाला विमान उड्डाण मंत्री केलं साहेबांनी आणि ते पण इंडिपेंडेंट चार्ज म्हणजे कॅबिनेट मंत्र्यासारखे सगळे अधिकार दिले तुम्हाला कुठल्याही मिटिंगला जायचं झालं तर प्रफुल्ल तुझा साहेबांचं वाक्य असायचं आणि या सगळ्यांचा हातभार लागला आहे शरद पवारांचा गळा घोटायला आणि तरी आज मोठ्या तोंडाने बोलत आहेत की आम्हाला न्याय मिळाला नियती कसा सूड घेईल हे काळ बघील आता आणि नियतीचा सूड निश्चित आहे का तुम्ही चोरले फक्त घड्याळ मनगट आमच्याकडे आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा